नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव रोशनी गोकुळ साबळे. मी का एस वाय बी एचं शिक्षण श्रीमान पी डी सुराणा कला आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय चांदवड येथे घेतलं आहे. का मी आता तुम्हाला मदरबोर्डबद्दल माहिती सांगणार आहे. तर हा आहे हा आहे मदरबोर्ड. यामध्ये सगळ्यात मेन जो काम करतो तो आहे सी पी यू. तर C P U C P U हा मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवते. सी पी यूचा फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवते तो. हा मी कनेक्ट केला आहे. त्यानंतर रॅम. रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी, ही आहे रॅम. मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवते ती. सीमॉस बॅटरी. सीमॉस बॅटरी म्हणजे complementary metal oxide semiconductor. Sir, confidence lose आहे सगळा.
अरे नाही नाही मॅडम, बरोबर आहे एकदम, काय प्रॉब्लेम.
मी तुम्हाला ही कनेक्ट करून दाखवते. ही अशी कनेक्ट करतात हिला. का या याचे का पाच लोकेशन आहेत, दिल्ली, कोलकाता, मुंबई, चेन्नई आणि बँगलोर. हे पाच लोकेशन आहेत याचे. आता सी पी यू आपण मी मग तुम्हाला सांगितलं का सी पी यू एक चिप चिप आहे, पण आपण क शुभम कॉम्प्युटरमध्ये येण्याच्या आधी याला सी पी यू म्हणत होतो, पण सी पी यू नाही, हा खरं तर क कॅबिनेट म्हणतात याला. तर कॅबिनेटला इथं बॅक साईडला या तुम्हाला ज्या क कनेक्टिव्हिटी कनेक्ट करण्यासाठी जे दिसत आहेत, यू एस बी ड्राईव्ह दिसत आहे, हे एक येलो कलरचे स्लॉट दिसतोय, हा हा व्ही जी ए केबलसाठी व्ही जी ए केबल लावतात याला. मी तुम्हाला व्ही जी ए केबल कनेक्ट करून दाखवते. व्ही जी ए केबल म्हणजे व्हिज्युअल ग्राफिक अडॅप्टर. मी तुम्हाला कनेक्ट करून दाखवते का. बस सर, ते
सर.
दिशा दाखवण्याचं काम करतो. क राईट बटन, लेफ्ट बटन आणि व्हील बटन असे तीन बटनांचा यूज केला जातो याला. मी तुम्हाला तो लावून, हा आहे U S B drive, universal uni universal serial bus म्हणतात याला, यू एस बी ड्राईव्ह.
मॅडमसाठी क्लॅपिंग करताना प्लीज.
या असं कनेक्ट करायचं याला, मी डिस्कनेक्ट करते याला. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा का आपण टायपिंग करण्यासाठी कीबोर्डचा वापर करतो. तर कीबोर्डमध्ये ह्या कॅल्क्युलेटिंग करण्यासाठी या कीज वापरल्या जात्या. ह्या की वापरण्यासाठी हे नमलॉक बटन आहे, याचा उपयोग केला तरच ह्या की इकडे ओपन होतील, चालतील त्या, नाही तर चालणार नाही. या इकडं टायपिंग की आहेत, या तुम्ही टाईप करायसाठी वापरू शकता. आणि या एफ वन ते एफ ट्वेल्व पर्यंत या ज्या की आहेत यांना फंक्शन की असं म्हटलं जातं. तर याला सुद्धा U S B drive U S बीचाच वापर केले गेलेला आहे याला. आपण याला कनेक्ट करूया. या असं कनेक्ट करायचं आहे. याच्या या याच्यामध्ये पेज अप वरती जाण्यासाठी पण बटन दिलेलं आहे आणि पेज डाऊन येण्या करण्यासाठी पण बटन दिले. म्हणजे पेज डाऊनसाठी आपण लास्टचं जे पेज आहे तिथपर्यंत येऊ पण शकतो आणि पेज अप बटन आहे ते डायरेक्ट आपल्याला पहिल्या पानावरती जायचंय, पहिल्या पेजवरती जायचंय, त्यासाठी पण जाऊ शकतो आपण याच्यावरती.
एखादं एक्झाम्पल सांगू शकता का मॅडम? म्हणजे एखादं युनिक एखादं एक्झाम्पल सांगू शकता का?
काय सर? पेज अप आणि पेज डाऊन.
अ, नाही, म्हणजे एखादं कीबोर्डच्या सहाय्याने तुम्ही काय टाईप करू शकता?
कीबोर्डच्या साहाय्याने आपण रिझ्यूम टाईप करू शकतो. आपल्याला एखादं वाक्य टाईप करायचंय, वाक्य जर असं म्हटलं सत्यम शिवम सुंदरम, हे वाक्य जरी म्हटलं तरी आपण टाईप करू शकतो त्याच्यावरून.
For example. Wow, excellent, clapping कर त्याला. नाईस.
बॅकस्पेस घेण्यासाठी बॅकस्पेसही घेऊ, डिलीटही करता येतं. प्रत्येक प्रोसेस या कीबोर्डवरून आपल्याला करता येते. माऊसचा जरी आपण वापर नाही केला तरी कीबोर्डवरून पण आपण करू शकतो वापर.
एक्सलंट.
मी याला डिस्कनेक्ट करते. आता हे हे आहेत हेडफोन. हेडफोन आहेत, याला एक ग्रीन ब्ल्यू ग्रीन वायर आणि ग्रीन पिन आणि पिंक पिन आहे. ही पण आपण या मदरबोर्डच्या बॅक साईड बॅक पॅनलला लावू शकतो. हिचा उपयोग आप-, याचा उपयोग आपण का गाणे, म्युझिक काही पण तुम्हाला ऐकायचं जे असेल ते ऐकण्यासाठी, जसं की हे मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हे हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
Wow, excellent, जबरदस्त.
हे जर तुम्हाला देशभक्तीपर गीत जर ऐकायचं असेल तर तुम्ही याचा वापर करून नक्कीच करू शकता.
Yes yes.
आता मेन पॉईंट तुम्ही म्हणताय सी सीपीयूला आपण ह्या सर्व गोष्टी कनेक्ट करू शकतो, पण त्याला पॉवर सप्लाय हे देण्याचं काम हे एस एम पी एस करत असतं. एस एम पी एस म्हणजे switch more power supply unit, म्हणजे आपण आपल्या घरगुती भाषेमध्ये याला ना टॅपेलायझर सुद्धा म्हणतो आपण याला.
Wow, stabilizer, yes.
तर या, याला आपण पॉवर केबलचा यूज करतो आपण याच्यासाठी. याला कनेक्ट करण्यासाठी स्विच स्विच बोर्डला आपण ही पिन लावू शकतो. आणि या या थ्री हे दिसत आहेत इथं, तर याच्यामध्ये अर्थिंग, ए सी आणि डी सी, अल्टरनेट करंट आणि डायरेक्ट करंट आणि ही अर्थिंग. मी तुम्हाला ही कनेक्ट करून दाखवते. या आपण तिन्ही पॉईंट बघून घ्यायचे आहेत, आपण व्यवस्थित कनेक्ट करतोय का नाही ते बघून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता ही कनेक्ट केल्याशिवाय तर आपला कॉम्प्युटर ओपन तर नाही ना होऊ शकत. ही पिन कनेक्ट नाही झाली तर तो ओपनच होणार नाही, डायरेक्ट मेन कार्य करत असतो. आणि हा दोनशे चाळीस व्होल्टचा असतो. त्या डी पी मधून का जे व्होल्टेज येतं ते चारशे चाळीस चाळीस व्होल्टचं असतं. आणि जर कधी प्रॉब्लेम जर झाला तर आपला कॉम्प्युटर हा खराबही होऊ शकतो. त्यामुळं हा मेन कार्य करत असतो. आणि हा मॉनिटर जो आहे एल सी डी याचा, याचे चार प्रकार पडते. तर या याच्या पाठीमागे ना व्ही जी ए केबल लावण्यासाठी आणि पॉवर केबल लावण्यासाठी जागा दिलेली, फक्त इतर कोणतीही पिन तिथे लावता येत नाही. ते सगळं सर्व इथं कॅबिनेटलाच लावलेलं जातं, इथं मदर बोर्डला. तर एवढं सरांनी मला जे प्रॅक्टिकल मागच्या आठवड्यामध्ये सांगितलं होतं का तुम्ही सरांनी जे प्रे प्रेझेंटेशन आपल्यासोबत सांगितलं, मी ते आज तुमच्यासोबत शेअर केलं. तर खरं तर सरांचे आभार मानते मी का मी इथपर्यंत आज या स्टेजला यायची सरांनी मला संधी दिली, त्यापर्यंत मी स सरांचे आभार मानते. आणि खरंच तर मा माझी इच्छा आहे, खरं सरांनी ज्या आपल्याला प्रोत्साहन देत आहेत त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी पुढं गेलं पाहिजे नक्कीच. एवढं मी तर नक्कीच करू शकते. मला तर खरंच पुढे जाऊन मला काहीतरी करायची, सरांच्या बोलण्यावरून तर मला खरंच इच्छा आहे मी काहीतरी करू शकते जगात येऊन आता, असं तर नक्कीच वाटतंय मला.
<laughs> Okay.
कारण सरांनी पहिल्या दिवसापासूनच आले तेव्हापासूनच इतकं प्रोत्साहन दिलंय ना का तुम्ही करू शकता, अचीव करू शकता, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, फक्त तुम्ही एकदा डेअरिंग करण्याचं काम करा. इथं आता इथं उभं राहायला सुद्धा खरं तर मला डेअरिंग नव्हतं. पहिल्या वेळेस उभं राहायचं म्हणजे माझा मी कॉन्फिडन्स लूज झाला होता माझा. पण आता मी उभी राहते, मला असं वाटतंय का मी बोलू शकते, करू शकते, Try करू शकते.
Wow.
आणि हे खरंच सरांनी प्रूव्ह केलंय माझ्यासाठी, सांगितलंय, ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे.
Excellent.
आणि शुभम कॉम्प्युटर हे एक असं हे आहे इथं का आपण येऊन खरंच करू शकतो असं आपल्याला फुल कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे इथं मला. आणि मी इथं काम मी इथं हे ट्रेनिंग घेऊन मी नक्कीच जॉब करू शकते एवढी मला नक्की खात्री आहे.
Wow.
मी त्यामुळे सरांचे आभार मानते.
Wow. Excellent.
आपण ज आपण जेव्हा लहान होतो त्या शाळेमध्ये आपण जातो तेव्हा आपण आधी आपल्या आईला गुरु मानत असतो. शाळेमध्ये गेल्यानंतर आपले शिक्षक आपले गुरु असतात. तर खरं तर आज आपल्याला मार्गदर्शक म्हणून शिक्षकच लाभलेत असं म्हणायला काही हरकत नाही.
<laughs> Thank you.
तर मी सरांचे आभार मानते.
Thank you.
आणि तुम्ही पण मला इथं बोलण्याची संधी दिली. जर तुम्ही कदाचित म्हटले असते सरांनी मला उभं राहायला सांगितलं का मॅडम तुम्ही नाही तुम्ही नका बोलू असं, तुम्ही पण मला बोलण्याची परमिशन दिली त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे पण आभार मानते आणि सरांचे आभार मानते. Thank you.
Wow. Excellent. Huh? Nice.